श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरील सर्व बंधू भगिनी आणि <clears throat> जे लहान बालक आपला चॅनल आवडीने बघतात त्या सर्वांना आज मी आणि माझा आयुष्यातील स्वामी अनुभव किंवा मी स्वामींकडे किंवा स्वामींच्या भक्तीकडे कसा वळलो याविषयी आज मी तुम्हा सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आयुष्यात कधीकधी अशा घटना होतात की जे काही आपलं सर्व सुरळीत चाललेलं असताना अचानक अशी आयुष्याला कलटणी भेटते. काही वेळेस आपण चांगल्या दिवसामध्ये कोणाच्या मदतीला धावून येण्याचा किंवा त्याचे अडीअडचणीत त्याला आपल्या पद्धतीने होईल तेवढी शक्य तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करतो आणि हा गुण सर्वांमध्येच नसतो, कारण ज्याच्या अंगी ही अपयश यश पचवण्याची जी शक्ती असते किंवा आपण ज्याला म्हणतो की माझं कर्माचं फळ, नशीब माझं चांगलं नाही, त्याला आपला हा चांगुलपणा नडलेला असतो. कारण लॉकडाऊनच्या अगोदर माझे जे मित्र होते ते माझ्या व्यवसायामधले जे मित्र होते त्यांच्या अडीअडचणीमध्ये अगदी मी आपल्या पद्धतीने होईल तेवढी शक्यतो मदत मी त्यांना करत होतो. कधीही त्यांनी मला फोन केला तर मी त्यांना मदतीला धावून येत होतो. आणि अशातच लॉकडाऊन झालं आणि लॉकडाऊन लागल्यानंतर काही लोक गावी गेले आणि गावी गेल्यानंतर त्यांना जी मी आर्थिकदृष्ट्या कधीकधी असे होत होते की माझ्याकडे नसतानाही मी त्यांना इकडून तिकडून काही आर्थिकदृष्ट्या मदत केली आणि लॉकडाऊनच्या नंतर ते जे गावी गेले ते परत वापस आलेच नाही. आता परत लॉकडाऊनच्या नंतर <clears throat> काय करायचे हा प्रश्न पडला. सुरुवातीला त्यांनी आपले फोन चालू ठेवले. कधीकधी माझा त्यांचा संवाद व्हायचा. जर मी फोन केला तर पैशाविषयी जर विचारलं तर हो आज देऊ उद्या देऊ असं करता करता वर्षे 2 वर्षे असा लॉकडाऊनच्या नंतरचा काळ हळूहळू निघू लागला. आणि असं करता करता माझ्यावरची जी जबाबदारी होती अगदी कमी पगारामध्ये जे काही मी काम करत होतो त्याच्यामध्ये मला मुलांचं शिक्षण म्हणा किंवा सर्वच परिवार चालवणं ही तारेवरची कसरत होऊ लागली. आणि त्याच्यामध्ये आपल्याच मित्रांनी आपण त्यांना संकटाच्या वेळी मदतीला उभा राहिलो आणि त्यांनीच दगा दिला. तर हा किस्सा मित्रांनो माझ्याच बाबतीत नाही, अगदी तुम्ही चॅनलवर आत्ता जे व्हिडिओ बघत आहात तुमच्यासोबतही असे अनेक किस्से घडलेले असतील किंवा तुमच्या जीवनात तुम्हाला अनुभव आला असेल. तुम्ही ज्याला मदत करायला गेलात कारण त्याच व्यक्तीने परत तुम्हाला मदत तर सोडाच, परंतु आपण केलेली मदत ही त्यांच्याकडून आपल्याला परत मिळाली नाही. मग अशात कमी पगारामध्ये आपलं घर चालवताना अनेक आर्थिक अडचणी यायला सुरुवात झाली. मन खिन्न व्हायला लागलं, उदास होऊ लागलो. हळूहळू कामामध्ये मन लागेनासं झालेलं, कारण कमी पगारामध्ये आपल्याला संपूर्ण परिवाराचे, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, आरोग्याचा खर्च आणि त्याच्यामध्येच मुलींच्या लग्नाचाही खर्च, अशामध्ये मन आणखीनच उदास होऊ लागले. आता काय करावे काय नाही असे मनाला वाटू लागले. आपलं आता आयुष्य संपलेलं आहे, आपण आता काहीच करू शकत नाही, ही भावना मनामध्ये नैराश्य उत्पन्न झालं आणि अशातच कामावर दुर्लक्षही होऊ लागलं. ह्या गोष्टी तुमच्यासोबतही अनेकासोबत घडलेल्या असतील. आणि असं होताना असे काही दिवस गेल्यानंतर मनामध्ये मी एकटाच विचार करू लागलो आणि अशातच मला एक दिवस मानव कल्याण गल्लीतील स्वामीचे मठ येथे जाण्याचा योग आला. कुणास ठाऊक किंवा ही स्वामींचीच लीला किंवा कृपा म्हणा किंवा स्वामींनी मला तिथं माझ्या अडचणीला समोर कसं जायचं त्यासाठीच स्वामींनी मला तिकडे आपल्या दर्शनाला बोलावले. आणि त्या दिवशी नकळत मी पहिल्यांदा स्वामीच्या मठामध्ये गेलो आणि तिथे गेल्यानंतर स्वामींचा मठ बघितला. स्वामींची मूर्ती पाहून मनाला प्रसन्न वाटले आणि मनोभावे स्वामींचं दर्शन घेतलं. आणि तिथे 5-10 मिनटं बसल्यानंतर मनाला खूप काही अशी शांती लाभली. आणि हळूहळू माझ्या मनाला जी मी काही स्वामींना साकडं घालणार होतो की हे स्वामीराया, की मला जे इतरांनी फसवलेलं आहे किंवा त्यांचे काम मी जे केले त्यांना अनेक अडचणीमध्ये मदत केली आणि अशाच लोकांनी मला फसवलं. आता मला माझ्या पगारामध्ये घर चालवणे शक्य नाही. परंतु स्वामी कृपा म्हणा किंवा स्वामींचा आशीर्वाद म्हणा, स्वामींनी मला त्या दिवशी जे स्वामींचं मी मनोपूर्वक मनोभावे दर्शन घेतलं आणि हळूहळू बघा माझ्या जीवनामध्ये असा बदल होऊ लागला. कारण मन खचलेलं होतं, मन उदास झालेलं होतं, जगण्याची अपेक्षा नव्हती आणि त्याच्यामध्ये स्वामी दर्शन घेतलं आणि एक शरीरामध्ये वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. आणि पुन्हा असं वाटायला लागलं, अरे आपल्याला तर त्यांनी फसवलं, हे आपलं कर्म म्हणा, परंतु आपण त्यांच्या चांगल्यासाठीच झटलो, मग यांनी का फसवलं? परंतु जसजसं मी स्वामींच्या मंदिरात दर्शनाला जाऊ लागलो, कारण तिकडे मला सुरुवातीला दर्शन घेतल्यानंतर मनाला शांती मिळाल्यामुळे पुन्हा अशी स्वामींच्या दर्शनाची, स्वामीच्या मंदिराची मला नकळत अशी ओढ लागू लागले. आणि दिवसातून कधीही मला जमेल त्या वेळेत माझे पाऊल स्वामीच्या मंदिराकडे वळू लागले. हळूहळू असा काळ निघून गेला. 6 महिने, 7 महिने, 1 वर्षे असा कालावधी निघून गेला आणि त्याच्यामध्ये माझ्या मनातील जी नकारात्मक शक्ती होती किंवा मी आता काहीच करू शकत नाही अशी जी माझ्या मनातील भावना होती, त्याच्यामध्ये हळूहळू आता बदल घडू लागला आणि मला असं जाणवू लागलं की स्वामी मला एक नवीन जीवन जगण्याचा मार्ग दाखवत आहेत. आणि त्या दिवसापासून माझ्या मनामध्ये जी आत्मविश्वास निर्माण झाला, चला आता इथं झालं गेलं, आपल्याला लोकांनी फसवलं ते तिथंच मी सोडून दिलं आणि हे आपल्याला जे काही संकट आहेत समोर त्याच्यात मात कशी करायची याच्यावर विचार न करता प्रत्यक्ष आपलं काम आणि थोडा वेळ मिळाला तर स्वामीच्या मंदिरात जाऊन अगदी शांतपणे 5 ते 10 मिनटं बसणे असा नित्यक्रम चालू झाला. आणि बघा हळूहळू माझ्या जीवनात किंवा माझ्या अडचणी ज्या काही मला असंख्य डोंगरा एवढ्या वाटत होत्या त्या हळूहळू कमी होण्यास मदत होऊ लागलेली आहे. आणि आता तर मला स्वामींच्या विषयी इतकी मनात भावना निर्माण झालेली आहे की मी दिवसातून न चुकताही अगदी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी मला जमेल त्या वेळेत मी दर्शन घेतल्याशिवाय राहत नाही. तर सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की असं आहे की माणसाला संकट आहे, संसारिक माणसाला संकट आहे अनेक येतात.
तुम्हालाही आलेले असतील. जसे मला संकट आज आहे तसे तुमच्याही मागं संकट असेल. परंतु स्वामीच्या मंदिरात मी जसं पाऊल ठेवलं आणि माझ्या मनात जी वेगळीच ऊर्जा निर्माण झाली आणि स्वामींचं वाक्य, स्वामींची ती मूर्ती पाहून समोर लिहिलेलं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा स्वामींचा जो तारक मंत्र आहे, तारक मंत्र म्हणजेच तारक या शब्दातच तारक मंत्राचा अर्थ लपलेला आहे. तारक जो आपल्याला तारून नेणारा, कुठल्याही संकटातून आपल्याला तारून नेणारा हा मंत्र आहे. म्हणून हे दोन वाक्य माझ्या हृदयात बसले आणि त्याप्रमाणे मी स्वामींच्या अगदी जवळ जाण्यास सुरुवात केली. स्वामी माऊलीची मला ओढ लागलेली आहे. तर मित्रांनो, स्वामी भक्ती करताना तुम्हाला तुमच्या वेळेनुसार तुम्हाला कधीही वेळ भेटला तुम्ही नक्कीच स्वामी माऊलीच्या चरणी नतमस्तक व्हा आणि स्वामींना आपली गाराणी न सांगता रोज रोज फक्त आपलं कर्म चांगलं करत राहा. स्वामी माऊली जे काही आपल्या मनात जे काही सांगायचं आहे ते स्वामी माऊलींना सर्व काही समजते. फक्त तुमची श्रद्धा, मनापासून श्रद्धा हवी आहे. नाहीतर तुम्ही रोज मंदिरात जा, कुठेही जा, परंतु आपल्या मनात त्या देवतेविषयी श्रद्धा जर नसेल तर तुम्हाला त्याचा लाभ होणार नाही. म्हणून मला जो अनुभव आलेला आहे आणि आता माझ्या जीवनात हळूहळू जी स्वामी माऊलीच्या कृपेने सुधारणा होत आहे, हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगायचं होतं. त्यासाठी मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की तुम्हीही अगदी संसारिक वेळेतून थोडासा भक्ती मार्गाकडे वेळ काढा आणि स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र किंवा तारक मंत्र आपल्याला जमेल त्या वेळेत तुम्ही म्हणा आणि स्वामींना आपलं गुरुपद देऊन आपल्या आयुष्यात जी आपली नकारात्मक शक्ती भरलेली आहे ती नकारात्मक शक्ती या ऊर्जा मंत्रानं नक्कीच हळूहळू कमी होईल आणि आपल्यात एक चांगली प्रतिसादात्मक शक्ती निर्माण होईल. आणि आपल्याला हीच वेळ आहे, कारण आपण म्हणतो की आपण उतरता वयात काही देवदेव करू, परंतु उतरता वयात आपण जर आता जर आपण तरुणपणी कष्ट नाही केले तर उतार वयात आपण बसून काय खाणार. त्याचप्रमाणे माऊली सेवेतही तसंच आहे. तुम्ही जर आता तुमच्या तारुण्यात ह्या वयात आपली बुद्धीची शक्ती विकसित होण्यास जी मदत असते त्याच्यामध्ये जर तुम्ही ह्या सेवेला सुरुवात केली तर तुम्हाला ह्या सेवेचा फायदा पुढील वृद्धापकाळात किंवा येणाऱ्या काळात तुम्हाला नक्कीच सर्वांना मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही अगदी अंतःकरणापासून आपल्याला जे काही स्वामी सेवा करायची आहे किंवा स्वामींचा मंत्र म्हणायचा आहे तो फक्त तोंडातून उच्चार आपण न करता आपल्याला अंतःकरणापासून जे तळमळे आपण जे म्हणत असतो त्या पद्धतीने तुम्ही म्हणा. आणि तुमच्याही जीवनातल्या ज्या अनेक संकट आहेत, अडीअडचणी आहेत, घर म्हणलं, परिवार म्हणलं, प्रपंच म्हटलं की अडीअडचणी ह्या तुम्हाला मला सर्वांनाही येतच असतात. मग आपण फक्त नशिबाला दोष न देता काही गोष्टी आपण योग्य वेळी योग्य गुरु करून योग्य ज्ञान मिळून त्या मार्गाने जर आपण हळूहळू चालू लागलो तर आपल्या समस्या हळूहळू का होईना पण कमी होण्यास नक्कीच मदत होते. आणि स्वामींचा जर आता मला अनुभव तुम्हाला जर सांगण्यात मी जर सुरुवात केली तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यामुळे स्वामी सेवेला तुम्ही प्रारब्ध सुरुवात करा आणि तुम्हीही स्वामी भक्तीचा लाभ घ्या आणि आपल्या जीवनातल्या ज्या असंख्य अडचणी आहेत त्या जीवनातल्या अडचणी दूर करण्यास स्वामी आपल्याला सदैव आपला हात धरत असतात. परंतु कधी कधी असं होतं, सुरुवातीच्या काळात स्वामी सेवेत गेलो काही जरा थोडंसं आपल्याला आपली जी तकलीफ आहे किंवा आपल्या अडचणी आहेत थोड्याशा वाढल्यासारख्या वाटतात. परंतु हा थोडासा कठीण काळ असतो, तो यासाठी असतो की जसं आपण इतरांची कोणाची आयुष्यात परीक्षा घेतो आणि त्या परीक्षेमध्ये जर आपण पास झालो तर पुढील काळात त्याचे फळ तुम्हाला नोकरी व्यवसाय करण्यात जसे होते तसेच अगदी स्वामी सेवेचेही आहे. सुरुवातीला आपल्याला स्वामी सेवा करताना आपल्या ज्या रोजच्या अडचणी आहेत त्या थोड्याशा जास्तच अशा वाढल्यासारख्या वाटतात. म्हणून माणसाला वाटतं, अरे बाबा हे स्वामी सेवा तर करतोय, मग माझ्या अडचणीत स्वामी माऊली का दूर करणार? परंतु स्वामी माऊली आपल्या अडचणी दूर करताना आपल्या मनातील किंवा आपल्या आयुष्यातील जी आपली पापकर्मे आहे ती दूर करण्यास मदत करतात. त्याच्यामुळे सुरुवातीचा काळ हा थोडासा कठीण वाटतो आणि जर त्या काळात आपण स्वामी भक्ती सोडली नाही तर येणाऱ्या काळात तुम्हाला हळूहळू स्वामी सेवेची प्रचिती किंवा स्वामी सेवेचा लाभ किंवा स्वामी सेवेचा तुम्हाला जो गोड अनुभव आहे किंवा तुमच्या संसारातील जे तुम्हाला जे काही तुमच्या चांगल्या मागण्या असतील, अगदी आपल्या परिवारासाठी, मुलांसाठी, नोकरीसाठी, आरोग्यासाठी, त्या स्वामी माऊली आपल्या त्यांच्या आशीर्वादाने नक्कीच पूर्ण करतील. आणि आपल्याला जे काही दुःख दरिद्रे जे आहे ते दूर होण्यास स्वामी माऊलीच्या कृपेने मदत होईल. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो एक लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण याच्यापुढे आपल्याला जे स्वामी भक्ती किंवा माझे जे व्हिडिओ जे येत चालतील ते तुम्हाला त्याच्यामुळं पहिले बघण्यास मदत होईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या प्रेमामुळे आज आपल्या चॅनलला अगदी चांगली प्रगती चाललेली आहे. तरी पुढचा व्हिडिओ हा तुम्हाला स्वामी सेवेविषयी नक्कीच याच्यापेक्षाही चांगला कसा बनवता येईल आणि चांगली माहिती कशी देता येईल याचा मी प्रयत्न करेल. जी काही माझ्या तोंडातून वेडीवाकडी किंवा काही अशी भाषा आहे ती तुम्ही समजून घ्याल आणि आपल्या एका लहान भावाला किंवा मुलाला जसं आपण माफ करतो तसे माफ करून मला तुम्ही नक्कीच मदत कराल, यात शंका नाही. तो स्वामी माऊलीची कृपा तुम्हा सर्वांवरती नक्कीच होईल. हाच माझा चॅनलद्वारे तुम्हा सर्वांना स्वामी माऊलीच्या चरणी मी मागणं मागतो आणि तुम्हा सर्वांच्या जे काही सुख दुःख दारिद्र्य आहे ते दूर होण्यास स्वामी माऊली नक्कीच तुम्हाला मदत करतील. धन्यवाद मित्रांनो.